सांगितलं की त्यांना पाणी पाणवठ्यावर जाण्याचा अधिकार नव्हता आणि त्यासाठी त्यांनी चवदार तळ्याचं जे आंदोलन केलं, वास्तविकता तीच आहे. परंतु त्या पुढची गोष्ट तुम्हाला थोडी सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा गुरु मानलेलं आहे. प्रत्येक पत्रव्यवहारावर जय भवानी हे जे आज आपण एवढ्या गर्वानं म्हणतो, याचे खरे जनक नंतरच्या काळातले तर आधुनिक काळातले असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. त्यांनी पत-, पत्रव्यवहार करता असताना जय भवानी यावरून सुरुवात केलेली आहे. संविधान लिहित असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की संविधान लिहिताना मला जराही त्रास झाला नाही, कारण माझ्या समोर रयतेचा राजा शिवछत्रपती होते आणि त्यांचं राज्य होतं. ही गोष्ट पण आपण लक्षात घेतली पाहिजे. परंतु सध्याच्या काळात काय होते या पण गोष्टीकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आपले डोके ठिकाणावर ठेवून समाजात वावरलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, चवदार तळ्यावर जो सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला, दुसरं कोणताही, अ, ठिकाण ते वापरू शकले असते, महाडच का वापरलं याचा सुद्धा इतिहास आहे. तुमच्या माहितीसाठी ज्या शिवछत्रपतींचा राज्याभिषेक या महाराष्ट्रातल्या तमाम ब्राह्मणवादी लोकांनी नाकारला, त्यानंतर उत्तर प्रदेशमधून गागा भट्टाला आणण्यात आलं आणि ते पण काय सहजासहजी नाही आले. बैलगाड्यांना भरू भरू सोनं दिलं, दक्षिणा दिली, तेव्हा ते इथं आले. तर या गोष्टीचा विरोध करण्यासाठी रायगडाच्या पायथ्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी मुद्दाम रायगडाच्या पायथ्याशी हा विरोध केलेला आहे. हा इतिहास वाचा थोडा, हे सोप्या गोष्टी नाहीत. आणि इकडं आपण समाजात डोके भडकल्यावर काय काय करतो तर हे सुद्धा माणसानं लक्षात ठेवलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जीवनाविषयी आपल्याला सर्व माहीत आहे, फार डिटेलमध्ये सांगण्याची काही मला वाटते गरज नाही. परंतु आजच्या प्रसंगी ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत तर त्यापैकी काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. लक्षात घ्या, तेरा डिसेंबर एकोणीसशे पस्तीस मध्ये येवला, नाशिक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा जाहीरपणे सांगितलं होतं की कोण्या धर्मामध्ये जन्म घ्यावा हे माझ्या हातात नाही, परंतु ज्या धर्मात मी जन्म घेतला त्या धर्मात मला मरायचं नाही हे माझ्या हातात आहे. लक्षात घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू धर्मात होते, त्यांचा जन्म इथंच झाला, परंतु चतुर्वर्ण व्यवस्था आणि धार्मिक स्तोम आपल्या भारतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे की त्याचा फटका या महामानवाला सुद्धा बसला. त्याचे चटके त्यांनी बालवयापासून सहन केले. असं नाही की त्यांना हिंदू धर्म सोडताना फार आनंद झाला असेल किंवा त्यांनी चिडून हिंदू धर्म सोडला असेल, असं पण नाही. तुमच्या माहितीसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. हिंदू धर्मामध्ये असलेल्या अनिष्ट चालीरीती, रूढी, परंपरा बदलण्याचे खूप सारे प्रयत्न केल्यानंतर तेरा डिसेंबर सॉरी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला त्यांनी ही घोषणा केली होती आणि त्यानंतर एकवीस वर्ष लागले त्यांना या निर्णयावर येण्यासाठी. आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. लक्षात घ्या, एकवीस वर्षाचा संघर्ष त्यांच्या मनामध्ये बघा, एकोणीसशे पस्तीसला त्यांनी घोषणा पण केलेली आहे आणि एकवीस वर्ष त्याच्यात गेले. हा संघर्ष काही कमी नसेल. आणि त्यांनी खूप प्रयत्न केले या चालीरीती बदलण्याचे. असं नाही की त्यांना बौद्ध धर्म स्वीकारायचाच होता, त्यांनी सर्व धर्माचा अभ्यास पण केला. सर्व धर्माचा अभ्यास केल्याच्या नंतर
लोकांना हे पण माहिती होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे महामानव धर्म परिवर्तन करणार आहे.